मानवी जन्म घेणाऱ्या प्रत्येकानं समाजात राहून माणुसकीचं नातं जपलं पाहिजे. धर्म, जात, वर्ण, चालीरीती, रूढी, परंपरा या अंगलट न आणता आणि अंधश्रद्धेला बळी न पडता विज्ञान युगात जगताना माणुसकी या सर्वात मोठ्या धर्माची शिकवण अंगीकारणं काळाची गरज आहे. मकर संक्रांतीच्या शुभ पर्वावर जे तिळगुळ दिलं जातं त्याचा गोडवा कायमस्वरूपी आपल्या आयुष्यात जपून ठेवावा असं प्रतिपादन राज्याचे विरोधी पक्षनेते तथा Bramhapuri विधानसभा क्षेत्र आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलं आहे. ते Bramhapuri तालुक्यातील चौगान येथे आयोजित मकर संक्रांत महोत्सवात उद्घाटक म्हणून बोलत होते. सह उद्घाटक म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राजेश कांबळे हे तर अध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटीचे खेमराज तिडके यांची उपस्थिती होती. सह अध्यक्ष म्हणून नगर परिषदेचे गटनेता विलास विखार हे उपस्थित होते. यावेळी बाजार समितीचे सभापती प्रभाकर सेलोकर, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हितेंद्र राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य स्मिता पारधी, राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे प्रदेश महासचिव थानेश्वर कायरकर, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सोनू नागतोडे, बाजार समितीच्या उपसभापती तथा नगर परिषद सभापती सुनीता तिडके यांच्यासह इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. संक्रांत महोत्सवानिमित्तानं आयोजित महिला कबड्डी स्पर्धेत गावातील महिलांनी सहभाग घेतला. या महिलांनी कबड्डी सामन्यात दाखवलेले डावपेच बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महिलांसाठी संगीत खुर्ची आणि हळदी कुंकू आणि वाणाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता.
हा, नमस्कार, अ, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत. सध्या आपण अ, Bramhapuri अ, तालुक्यातील नाव लौकिक असलेल्या ग्रामपंचायत चौगानमध्ये आहोत. या ठिकाणी चौदा आणि सोळा तारखेला मकर संक्रांत महोत्सव मोठ्या थाटा माटात अ, काल उद्घाटन झाला. आज सं-, म्हणजे, अ, शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी विविध क्रीडा स्पर्धेचं सुद्धा आयोजन करण्यात आले होते, जेणेकरून गावातील लोकांना विविध क्षेत्रात अ, वाव मिळावा ह्या दृष्टिकोनातून अ, अ, माननीय विजय भाऊ वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून स्वतः तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अ, खेमराजजी तिडके साहेब यांनी पुढाकार घेऊन हा चौगानमध्ये महोत्सव कालपासून राबवलेला आहे. आपल्यासोबत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत खेमराज तिडके सर. आपण अ, थेट अ, तिडके सरांना विचारणार आहोत का मकर संक्रांत महोत्सव जो आपण या ठिकाणी घेतलेला आहे, एवढा मोठा जमावडा लोक आणि विविध स्पर्धा, हे घेण्यामागचा नेमका उद्दिष्ट काय?
गेल्या चार वर्षापासनं कोरोना काळ असल्यामुळं कोणत्याही प्रकारे गावामध्ये कार्यक्रम झाले नाही आणि त्यामुळं एक उत्साह म्हणून लहान मुलांना म्हणा, वृद्धांना म्हणा, एक उत्साह म्हणून आम्ही यावर्षी पंधरा आणि सोळा तारखेला मकर संक्रांत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामागचा एक उद्देश म्हणजे लहान मुलांना नृत्य स्पर्धेपासनं तर महिलांना कबड्डीपर्यंत एक त्यांना वाव मिळावी आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी महोत्सवाचं सुरुवात केलेली आहे.
या- याच्यात अ, विशेषतः अ, महिला आपण बघतोय, आजकाल महिलांना संधी फार कमी मिळते, पण या ठिकाणी महिलांचा फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो. त्यांना सांघिक अ, बक्षीस मिळणार अशी अपेक्षेनं जास्तीत जास्त महिला सहभागी घेतला, तर महिलाबद्दल ताई काय सांगू शकता तुम्ही?
महिलांचं कसं असते, घरी आपण चूल आणि मुलंच सांभाळतो सांभाळतो बा. आपण बाहेर निघाला तर आपला थोडंसं डेअरिंग येईल बा, किंवा महिलांमध्ये आपुलकी येईल बा, महिलांना थोडासा उत्साह वाढेल. महिलांचा अं, म्हणजे महिलांचा दिवस खूप चांगला आणि ते समोर निघतील बा. जसं सावित्रीबाई बनल्या, ते झाशीची राणी बनली, त्यांनाही वाटते का आपणही बनावं बा त्यांच्यासारखं आणि आपणही सामोरं जावं, महिलाच का मागं राहायच्या.
तर केवळ चूल आणि मूल यापर्यंत मर्यादित न राहता महिला सुद्धा उत्सुंग भरारी घ्यावी, त्यांचा अ, उत्साह वाढावा या उद्देशानं या महोत्सवाच्या अ, या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. धन्यवाद.
Vinod Tonadkar, Star Maharashtra News, Bramhapuri.